हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण बालमानसशास्त्र या विषयातील पियाजेचा सिद्धांत, पियाजेच्या सिद्धांतातील काही साठ महत्त्वाचे प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याआधीच्या व्हिडिओमध्ये आपण कोहलबर्गविषयी कोहलबर्गच्या सिद्धांताचे प्रश्नोत्तर पाहिले होते. तर आज आपण पियाजेचा सिद्धांत पाहणार आहोत, त्याविषयीचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला मग वळूयात आपल्याच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर प्रश्न आहे, एका बावीस वर्षाच्या मुलीने म्हटले की पियाजे हा एक कट्टरपंथी रचनावादी आहे. तर कट्टरपंथी रचनावादी या शब्दाचा अर्थ काय आहे? त्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तर काय आहे? शिक्षण हे शिकणाऱ्याद्वारे तयार केले जाते व सर्व ज्ञान हे शिकणाऱ्याच्या संज्ञानात्मक रचनेवर अवलंबून असते. तर पर्याय क्रमांक दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढे पाहूया पुढचा प्रश्न. एका वर्गात शिक्षकांना पियाजेच्या सिद्धांतावर टीका लिहिण्यास सांगण्यात आले होते, ज्यामध्ये खालील विद्यार्थी चुकीचा होता चुकीचा होता. तर पर्याय पाहूया. तर पर्याय क्रमांक तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अस्मिन. तर अस्मिन म्हणते यांनी फक्त शून्य ते बारा वर्षे वयोगटातील मुलांना घेतले होते. तर हा पर्याय चुकीचा आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पियाजेने म्हटले की मुले लहान शास्त्रज्ञ असतात. लहान शास्त्रज्ञ या शब्दाचा अर्थ काय आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. काय आहे? तर मुलांच्या क्रियाकलापामुळे त्यांचे ज्ञान निर्माण होते. तर पर्याय क्रमांक चार हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, मुलांमध्ये खालील वैशिष्ट्ये दिसून येतात. तर अधिक प्रभावी अधिक प्रभावी अवकाशीय तर्क प्र प्रदर्शित करते, ठोस समस्यांवर लागू केलेले तार्किक क्रिया, संख्यांचा क्रम समजण्यास सुरुवात करणे. तर हे वैशिष्ट्य मुलांमध्ये दिसून येते. तर प्रश्न आहे, मूल संज्ञानात्मक विकासाच्या पियाजेच्या कोणत्या टप्प्याच्या श्रेणीत येते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मूर्त संक्रियात्मक अवस्था. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पियाजेच्या मते पूर्व संक्रियात्मक विचारसरणीचे एक मुख्य वैशिष्ट्य म्हणजे डॅश, जे परिस्थितीच्या एका पैलूवर लक्ष केंद्रित करण्याची व इतरांकडे दुर्लक्ष करण्याची प्रवृत्ती दर्शवते. त्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तर काय आहे? केंद्रीकरण.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, चार वर्षाची अपूर सॉरी अपर्णा म्हणते की बटन जिवंत आहे कारण ते तिला शर्ट बा एकत्र बांधण्यास मदत करते. पियाजेच्या मते तिच्या विचारसरणीचे वैशिष्ट्य कोणते आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तर काय आहे? आध्यात्मिक किंवा अलौकिक विचारसरणी. पुढे पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे, पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांतानुसार खालीलपैकी कोणती क्षमता मूर्त संक्रियात्मक आणि पूर्वसंक्रियात्मक विचारसरणीमध्ये फरक करते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विकेंद्रीय सॉरी विकेंद्रित विकेंद्रित डिसेंटरिंग, त्याला आपण विकेंद्रित असे म्हणतो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पियाजेच्या मते शिक्षकाची भूमिका कशी आहे? तर पर्याय क्रमांक तर उत्तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आणि तीन. तर काय आहे? सॉरी पर्याय क्रमांक एक आणि दोन. तर काय आहे ते पाहूया. असंतुलित सॉरी असंतुलन निर्माण करण्याची संधी प्रदान करणे. त्यानंतर दुसरा पर्याय आहे शोध व बांधकाम आवश्यक असलेल्या पद्धतीचा वापर. तर हे दोन्ही पर्याय योग्य आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पियाजेने पियाजेने असे गृहीत धरले आहे की सर्व मुले विकासाच्या एकाच क्रमातून जातात परंतु वेगवेगळ्या वेगाने, म्हणून शिक्षकाने उपक्रमाचे नियोजन करावे. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तर काय आहे पर्याय क्रमांक तीन? केवळ संपूर्ण वर्गासाठी नाही केवळ संपूर्ण वर्गासाठी नाही तर वैयक्तिक मुलांसाठी आणि लहान गटासाठी उपक्रमांचे आयोजन सॉरी नियोजन करावे. पुढे पाहूया पुढचा प्रश्न. उडी मारताना दोरी पायात अडकल्याने खेळातून बाहेर पडल्यानंतर अनु म्हणते की दोरीने तिला जाणून बुजून बाहेर काढले. याची संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांताच्या कोणत्या टप्प्यावर मुले असे तर्क करतात? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. काय आहे तर पूर्वसंक्रियात्मक अवस्था, त्यालाच आपण प्री ऑपरेशन स्टेज असे म्हणतो, पूर्वसंक्रियात्मक अवस्था. पुढचा प्रश्न पाहूया. पियाजेचा असा विश्वास होता की ज्ञान म्हणजे डॅश. तर पर्याय तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. काय आहे तर वातावरणातून निष्क्रियपणे प्रसारित होण्याऐवजी मुलाने तयार केलेले, constructed by the children rather than being passed passively from the environment. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, संज्ञानात्मक विकासाच्या पियाजेच्या सिद्धांतात मूर्त संक्रियात्मक अवस्थेचे ध्येय काय आहे?
तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. काय आहे तर कार्यात्मक विचार. कार्यात्मक विचार त्यालाच आपण ऑपरेशनल थॉट असे म्हणतो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, मुलांची सॉरी मुलांची वास्तवाची तयारी ही प्रौढांकडून शिकली जात नाही तर ती तयार केली जाते, हे शोधून काढणारा मानसशास्त्र कोण? तर उत्तर आहे पियाजे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान शिक्षण व विकासाच्या बाबतीत वायगोत्स्की व पियाजे यांच्या दृष्टिकोनातील फरकाचे योग्य वर्णन करते? तर चार पर्याय दिलेले आहेत, त्यातील पर्याय क्रमांक तीन योग्य आहे. तर काय आहे? तर वायगोत्स्की म्हणतात विकासापूर्वी शिक्षण आणि पियाजे म्हणतात विकास हा शिकण्याच्या आधी असतो. तर हे जे विधान आहे ते या दोघांच्या दृष्टिकोनातील फरकाचे योग्य वर्णन करते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अनुकूलन आत्मसात करणे, समतोल साधणे ही प्रक्रिया डॅश यांच्यामुळे प्रभावित होते. तर उत्तर आहे वरीलपैकी सर्व. तर काय आहे? मुलांचा अनुभव व क्रियाकलाप, दुसरा आहे सामाजिक संवाद आणि तिसरा आहे प्रौढ होण्याची जैविक प्रक्रिया. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, मुले कशी शिकतात याबद्दल पियाजेच्या दृष्टिकोनाचे खालीलपैकी कोणते सर्वोत्तम वर्णन करते? कोणते विधान सर्वोत्तम वर्णन करते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तर काय आहे? मुलांचे क्रियाकलाप त्यांच्या वातावरणाशी संवाद साधून ज्ञान निर्माण करतात, हे विधान सर्वोत्तम वर्णन करते पियाजेच्या दृष्टिकोनाचे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, खाली काही संज्ञा दिलेल्या आहे आणि काही वर्षे नमूद केलेली आहे. तुमच्या मते खालीलपैकी कोणते चुकीचे आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सामूहिक एकपात्री प्रयोग दोन वर्षे ते सात वर्षे ही संज्ञा चुकीची आहे. पुढे पाहूया. पुढचा प्रश्न, पियाजेच्या सिद्धांतात पूर्वसंक्रियात्मक अवस्थेत अहंकार केंद्रितता हा शब्द खालील गोष्टींना सूचित करतो. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. काय आहे? तर इतरांचे दृष्टिकोन वेगवेगळे आहे हे समजून घेण्यास मुलाची असमर्थता. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, शिक्षक मुलांना रचण्यासाठी, वर्गीकरण करण्यासाठी आणि संरचना बांधण्यासाठी विविध ब्लॉक्स देतात. पियाजेच्या मते ही क्रिया विकासाच्या कोणत्या टप्प्याच्या सर्वात योग्य आहे? तर उत्तर आहे तर पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. तर मूर्त संक्रियात्मक अवस्था, कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पियाजेचा सिद्धांत मुलांच्या संज्ञानात्मक विकासात डॅशच्या भूमिकेवर भर देतो. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. काय आहे? तर पर्यावरणाचे सक्रिय स्पष्टीकरण आणि आत्मसात करणे, Active exploration and interaction with the environment हे विधान योग्य आहे, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न पाहूया. पियाजेच्या मते टप्पे डॅश आहेत. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सर्वत्र समान. तर पियाजेच्या मते टप्पे सर्वत्र समान आहेत. पुढे पाहूया. पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांतानुसार शिक्षकाने सात ते अकरा वयोगटातील विद्यार्थ्यांना स्वतंत्रपणे काम करण्यासाठी करण्यासाठी डॅश आवश्यक असलेली कामे दिली पाहिजेत. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, परिवर्तनीय बदल. तर विद्यार्थ्यांना स्वतंत्रपणे काम करण्यासाठी परिवर्तनीय बदल आवश्यक असलेली कामे दिली पाहिजेत. पुढे पाहूया. पुढचा प्रश्न, पियाजेच्या मते वर्तन व विचार यांचे सुसंगत प्रणालींमध्ये सं संयोजन व्यवस्था, पुनःसंयोजन व पुनर्रचना करणे याला डॅश म्हणतात. तर याला संघटना असे म्हणतात, ऑर्गनायझेशन. पुढचा प्रश्न पाहूया. पियाजेच्या सिद्धांतातील क्रमवारीचा संदर्भ डॅश आहे. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. काय आहे ते पाहूया. एका परिणामावर आधारित वस्तू क्रमाबद्दल करण्याची करण्याची क्षमता, उदाहरणार्थ लांबी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, नऊ वर्षाची लीला बटनाच्या संग्रहाचे त्यांच्या आकारानुसार वर्गीकरण करते. नंतर ती बटनाच्या सर्व गटा गटांना एकत्र करते व त्यावर छिद्रांच्या आधारे त्यांचे परिवर्तन पुनर्वितरण करते. पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांतानुसार लिहिण्या लीला विकासाच्या कोणत्या टप्प्यात आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मूर्त संक्रियात्मक अवस्था. त्यात आपण कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज असे म्हणतो, मूर्त संक्रियात्मक अवस्था. पुढचा पुढचा प्रश्न पाहूया. शब्दाचा वापर करू लागले आहे आणि शब्द हे वस्तूंचे प्रतिनिधित्व करतात हे तिला समजू लागले आहेत. ती तार्किकदृष्ट्या विचार करू लागली आहे की ती संवर्धन करू शकत नाही. पियाजेच्या मते मीना संज्ञानात्मक विकासाच्या कोणत्या टप्प्यात आहे? तर मीना पूर्वसंक्रियात्मक अवस्थेत आहे, प्री ऑपरेशनल स्टेजमध्ये आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांतानुसार खालीलपैकी कोणती क्षमता मूर्त संक्रियात्मक व पूर्व संक्रियात्मक विचारसरणीमध्ये फरक करू शकते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विकेंद्रीकरण. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पियाजेच्या सिद्धांताचा प्रमुख प्रस्ताव असा आहे की, तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तर काय आहे पाहूया. तर मुलांची विचारसरणी प्रौढांपेक्षा संख्यात्मकदृष्ट्या वेगळी असते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पियाजेचा पियाजेच्या सिद्धांतानुसार खालीलपैकी कोणते एका संज्ञानात्मक विकासावर परिणाम करणार नाही? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भाषा. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पियाजेचा असा विश्वास होता की ज्ञान म्हणजे, तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तर काय आहे पाहूया. वातावरणातून निष्क्रियपणे प्रसारित होण्याऐवजी मुलाने तयार केलेले म्हणजे ज्ञान होय. पुढे पाहूया. अफसा एक बटाटा चिप्स धरते व म्हणते फुलपाखरू. तर पियाजेच्या मते या प्रकारचा प्रतीक प्रतिकात्मक विचार म्हणजे डॅश. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तर काय आहे? तर पूर्वसंक्रियात्मक अवस्था. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, रचनावादी शिक्षण सिद्धांताबद्दल खालीलपैकी कोणते विधान खरे नाही? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तर काय आहे पाहूया. तर या संपूर्ण प्रक्रियेत शिक्षकाची भूमिका सर्वात महत्त्वाची असते. हे जे विधान आहे हे रचनावादी शिक्षण सिद्धांताबद्दलचे चुकीचे खरे विधान नाही. पुढे पाहूया. पुढचा प्रश्न, पियाजेच्या सिद्धांताच्या कोणत्या टप्प्यात मूल सूचनेद्वारे शिक्षण विकसित करते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पूर्व संकल्पनेचा टप्पा. या टप्प्यामध्ये मूल सूचनेद्वारे शिक्षण विकसित करते पियाजेच्या मते. पुढचा प्रश्न पाहूया. पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांतानुसार असे म्हटले आहे की अहंकार केंद्रितता वयानुसार कमी होते. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सात वर्षां वर्षे. तर पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांतानुसार असे म्हटले आहे की अहंकार केंद्रितता सात वर्षांनुसार कमी होते.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, श्वेता पाचवीत आहे. तिला वेगवेगळ्या प्रकारचे त्रिकोण वर्गीकृत करता येतात, पण त्रिकोणातील तीन कोणांची बेरीज नेहमीच एकशे ऐंशी अंश असते. ही अमूर्त संकल्पना समजून घेणे तिला कठीण जाते. तर कोणत्या अवस्थेमध्ये असे होते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तर उत्तर आहे मूर्त संक्रियात्मक अवस्था. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, एका मुलाला वाटते की त्याला चॉकलेट खायचे आहे म्हणून त्यांच्या त्याच्या भावंडांना व पालकांनाही ते खायला हवे. ही कोणत्या प्रकारची विचारसरणी आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अहंकारी विचारसरणी. तर एका मुलाला चॉकलेट खा खायचे आहे म्हणून त्यांच्या भावंडांना व पालकांनाही ते खायला हवे असे त्या मुलाला वाटते, तर ही हे अहंकारी विचारसरणी आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अनुवंशिक ज्ञा ज्ञानशास्त्रज्ञानाचे जनक कोण आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पियाजे. अनुवंशिक ज्ञानशास्त्राचे जनक पियाजे हे आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पियाजेच्या मते खालीलपैकी कोणते शिक्षणासाठी महत्त्वाचे आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, शिक्षक व पालकांकडून बळकटी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, डॅश म्हणजे लहान मुलांमध्ये स्वतःचा व दुसऱ्याच्या दृष्टिकोन यात फरक न करता येणे. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अहंकार केंद्रितता. अहंकार केंद्रितता. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वर्ग पद्धती पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांताशी सुसंगत आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. तर काय आहे ते पाहूया. तर बालविकासाच्या टप्प्याशी जुळणारे उपक्रम प्रदान करणे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पियाजेच्या मते गुण कोणत्या संज्ञानात्मक कौशल्यामुळे पूर्वसंक्रियात्मक टप्प्यापासून मूर्त संक्रियात्मक टप्प्यात संक्रमण करतात? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तर एकाच वेळी परिस्थितीच्या अनेक पैलूंवर लक्ष केंद्रित करण्याची क्षमता. पुढचा प्रश्न पाहूया. विकासाचा टप्पा सिद्धांतात खालीलपैकी कोणत्या तत्वावर स्पष्टपणे भर देतो? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विकासाचा खंड, डिस्कंटिन्युटी ऑफ डेव्हलपमेंट. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पियाजेच्या मते विकासाच्या पूर्वसंक्रियात्मक अवस्थेतील मुले डॅश करू शकतात. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, काल्पनिक खेळ.
पुढचा प्रश्न पाहूया. पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांताबद्दल खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. काय आहे ते पाहूया. टप्पे अपरिवर्तनीय आहे, म्हणजेच टप्प्यांवरील गोष्टी वगळता येतात. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पर्याय पियाजेने दिलेल्या मूर्त संक्रियात्मक अवस्थेची वैशिष्ट्ये दर्शवितात? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तर काय आहे ते पाहूया. मुलाला संवर्धन, तार्किक मार्ग यासारख्या तत्वांची समज येते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पियाजेच्या मते विकासावर परिणाम करण्यात खालीलपैकी कोणते घटक महत्त्वाची भूमिका बजावतात? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भौतिक जगाचा अनुभव. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांतातील पूर्वसंक्रियात्मक अवस्था डॅशचे वैशिष्ट्य दर्शवते. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विचारांमध्ये केंद्रित केंद्रीकरण. विचारांमध्ये केंद्रीकरण. पुढचा प्रश्न पाहूया. पियाजेच्या मते संज्ञानात्मक विकासाचा दुसरा टप्पा डॅश आहे. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पूर्वसंक्रियात्मक अवस्था. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, मीना शब्दांचा वापर करू लागलेली आहे व शब्द हे वस्तूंचे प्रतिनिधित्व करतात हे तिला समजू लागले आहे. ती तार्किकदृष्ट्या विचार करू लागली आहे की ती संवर्धन करू शकत नाही. पियाजेच्या मते मीना संज्ञानात्मक विकासाच्या कोणत्या टप्प्यात आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पूर्वसंक्रियात्मक अवस्था या टप्प्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, एक मूल वस्तूंना स्पर्श करून ती वस्तू तोंडात घालतो व त्याला हे समजू लागले आहे की वस्तू दृश्यमान नसतात, ही अस्तित्वात दृश्यमान नसतात ही अस्तित्वात असतात. हे वर्तन पियाजेच्या कोणत्या अवस्थेचे वैशिष्ट्यपूर्ण आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, संवेदनशील अवस्था. पुढचा प्रश्न पाहूया. पियाजेच्या मते विद्यमान संज्ञानात्मक योजनांमध्ये नवीन माहिती बसविण्याची प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आत्मसात करणे. पुढचा प्रश्न पाहूया. पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांतानुसार मुले ज्या टप्प्यावर ठोस घटनांबद्दल तार्किकपणे विचार करण्यास व संभाषणाची संकल्पना समजून घेण्यास सुरुवात करतात ते म्हणजे तो म्हणजे कोणता टप्पा? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मूर्त संक्रियात्मक अवस्था. या टप्प्यामध्ये मूल ठोस घटनांबद्दल तार्किकपणे विचार करण्यास व संभा संभाषणाची संकल्पना समजून घेण्यास सुरुवात करतात. उत्तर आहे मूर्त संक्रियात्मक अवस्था.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, विकासाचा सिद्धांत खालीलपैकी कोणत्या तत्वांवर स्पष्टपणे भर देतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विकासाचा खंड. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न पाहूया. पियाजे कोणत्या प्रकारच्या विकासाच्या सिद्धांतासाठी प्रसिद्ध आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, संज्ञानात्मक विकास या सिद्धांतासाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पियाजेच्या मते संज्ञानात्मक विकासामागील प्राथमिक प्रेरक शक्ती कोणती आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मेंदूची परिपक्वता. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पियाजेच्या सिद्धांतानुसार मुले नवीन माहिती समजून घेण्यासाठी त्यांच्या मानसिक रचनेत बदल करतात, त्या प्रक्रियेला काय म्हणतात? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, स्थान किंवा स्थिती. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पियाजेच्या संज्ञानात्मक विकासाच्या कोणत्या टप्प्यात बाल्यावस्थेत जन्मापासून ते दोन वर्षापर्यंत कोणता टप्पा येतो? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ज्ञानेंद्रियांमार्फत. ज्ञानेंद्रियांमार्फत. पुढचा प्रश्न पाहूया. पियाजेच्या सिद्धांताच्या कोणत्या टप्प्यावर मुलांमध्ये प्रतिके वापरण्याची, नाटकात सहभागी होण्याची व अहंकार दाखवण्याची क्षमता विकसित होते? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पूर्वसंक्रियात्मक अवस्था. पुढचा प्रश्न पाहूया. वस्तू दृष्टीआड असतानाही अस्तित्वात राहते या जाणीवेचे वर्णन करण्यासाठी पियाजे कोणत्या संज्ञेचा वापर करतो? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वस्तू स्थायित्व. पुढचा प्रश्न पाहूया. पियाजेच्या सिद्धांताचा टप कोणता टप्पा तार्किक विचार, संवर्धन व ठोस संकल्पना समजून घेण्याची क्षमता यांच्या विकासाने वैशिष्ट्यीकृत आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मूर्त संक्रियात्मक. मूर्त संक्रियात्मक अवस्था. पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या टप्प्यात मुले अमूर्त संकल्पना सम समजण्यास, काल्पनिक विचार करण्यास व अनुमानात्मक तर्क वैशिष्ट्य विकसित करण्यास सुरुवात करतात? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सॉरी पर्याय क्रमांक चार, अमूर्त संक्रियात्मक अवस्था. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पियाजेचा असा विश्वास होता की संज्ञानात्मक विकास ही एक डॅश प्रक्रिया आहे, म्हणजेच ती वेगवेगळ्या टप्प्यांच्या मालिकेत घडते. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अखंड. तर पियाजेचा असा विश्वास होता की संज्ञानात्मक विकास ही एक अखंड प्रक्रिया आहे, म्हणजेच ती वेगवेगळ्या टप्प्यांच्या मालिकेत उलगडते.
पुढचा प्रश्न पाहूया. मुलांमध्ये परिस्थितीच्या एका पैलूवर लक्ष केंद्रित करण्याची व इतर महत्त्वाच्या पैलूंकडे दुर्लक्ष करण्याची प्रवृत्ती याला पियाजेने काय म्हटले आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, केंद्रीकरण असे म्हटलेले आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.